मॅडम, काय प्रकार आहे? swargate बसस्थानकात एका सव्वीस वर्ष तरुणीवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला.
हा, ही तरुणी जी आहे ही तिच्या गावी काल निघालेली होती. पुण्याहून सातारला तिला फलटणला ह्या गावी तिला जायचं होतं, त्यासाठी ती swargate बस स्थानकामध्ये थांबलेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानच्या वे-, वेळेला. आरोपी जो आहे तो तिथं आला, ती बसलेली होती तिथं आणि, अ, त्यावेळेला त्यांना तिच्याशी ओळख करून घेतली आणि गोड बोलून म्हटलं की ताई कुठं चालली तू, तर त्यावेळेला तिनं सांगितलं की मी फलटणला चालली आहे. तर तो म्हटला तिला की फलटणची बस तर तिकडे लागलेली आहे, तू इथं काय करते? तर ती म्हटली की बस इथंच लागते म्हणे सातारच्या सगळ्या. तर म्हटलं नाही म्हणे, ती बस रात्रीची लेट झालेली आहे, ती अजून तिथंच आहे आणि तू जा पटकन, चल मी तुला बसवतो म्हणे. असं गोड बोलून तिला तिथून घेऊन गेला तो. अ, तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून त्या मुलीनं शंका व्यक्त केली. तर म्हटलं की रात्रीचे लोक बसलेले आहेत आणि म्हणून झोपलेले असल्यामुळे त्यांनी लाईट बंद केलेला आहे, तू वरती चढून टॉर्च लावून बघ, असं गोड बोलून त्यांना तिला बसमध्ये पण चढायला भाग पाडलं आणि ती बसमध्ये प-, चढल्यानंतर त्यांना दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी अतिप्रसंग केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ती मुलगी बसमधून उतरून, अ, परत, अ, दुसऱ्या बसने तिच्या गावी चाललेली होती. मग रस्त्यात मध्येच, अ, ती थोडं तिच्याशी मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यावरून ती swargate पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला आली. ती आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट दाखल करून घेतलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज इमिजिएट आम्ही चेक केले आणि त्याच्यामधून आम्हाला आरोपीची ओळख पटलेली आहे. तर, अ, तो आरोपी जो आहे त्या, तो, म, पूर्वी तीनशे ब्याण्णव वगैरे असे गुन्हे आहेत त्याच्याकडं ग्रामीण हद्दीमध्ये, शिक्रापूर, शिरूर वगैरे ह्या भागामध्ये. तर या आरोपीला राहणारा पण तो पुणे ग्रामीणच्या हद्दीतच येतो, तो तिकडे शिरूरचा आहे. तर त्याला, अ, पकडण्यासाठी जा-, कालपासून आमच्या जवळपास आठ एक टीम क्राईमच्या आणि झोनच्या अशा दोन्हीच्या जवळपास आठ एक टीम, अ, हे करतायत. डॉग स्क्वॉड वगैरे नेऊन पण आरोपीचा तिथं शोध घेण्याचा रात्री पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं त्याच्या ह्याच्यावरून माहिती मिळते आम्हाला तसं आमच्या टीम त्याचा शोध घेत आहेत.
पण ही घटना किती वाजता घडली आणि हा प्रकार घडला तेव्हा दुसरं कोण नव्हतं त्या ठिकाणी?
अ, ऍक्च्युली बऱ्यापैकी बस स्टँडमध्ये लोक पण दिसत आहेत सीसीटीव्ही फुटेजमध्ये वगैरे. तिथं त्या मुलीच्या शेजारी पण एक व्यक्ती बसलेली होती त्यावेळेला ती मुल-, ती व्यक्ती तिथून नंतर उठून गेलेली होती आणि, अ, ओव्हरऑल सीसीटीव्ही फुटेज पाहिलं तर तिथं लोक दिसून येत आहेत.
आरोपीचं काही रेकॉर्ड आहे? याच्या आधी असे काही गुन्हे केले?
अ, अशा गुन्ह्यांचा त्याचा अजून रेकॉर्ड मिळालेला नाहीये, पण, अ, चोरीचे वगैरे गुन्हे आहेत त्याच्यावरती, चेन स्नॅचिंगचे वगैरे असे गुन्हे त्याच्यावरती आहेत, हे रेकॉर्ड करून लक्षात आलेलं आहे.
परंतु हा swargateचा बसस्थानक परिसर वर्दळीचा असतो, नेहमी त्या ठिकाणी गर्दी असते. त्या पीडित तरुणीनं हा संपूर्ण प्रकार होत असताना कुठला विरोध केला नाही किंवा काय आरडाओरडा केला नाही?
अ, तसं तर अजूनपर्यंत तपासात, अ, दिसून आलेलं नाहीये. फक्त तिने गाडीतनं उतरल्यानंतर एक जणाला हे सांगितलेलं होतं की हा माझ्याशी वाईट वागला, पण, अ, त्याने ती, तिला सांगितलं की लोक वाईटच असतात, दुर्लक्ष करून तू तुझ्या घरी निघून जा असं सांगितलं, असं तिचं म्हणणं आहे. परंतु बाकी काही मोठ्या प्रमाणावरती आरडाओरडा केल्याचं दिसून नाही आलेलं.
मग तिने तक्रार कशी दिली?
अ, ती ऍक्च्युली तक्रार न देताच चाललेली होती आणि ती बसमध्ये बसून हडपसरपर्यंत गेलेली. त्याच्यानंतर ती तिच्या एका मित्राशी बोलली आणि त्या मित्रानं तिला सांगितलं की नाही तू ह्या प्रकारची तक्रार दे. त्याच्यानंतर ती पोलीस स्टेशनला जवळपास नऊ वाजेच्या दरम्यान आलेली आहे.